नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. Ahmednagar जिल्ह्यातील सर्वात मोठी बातमी आली आहे. संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या Ahmednagar लोकसभा लढण्यासाठी आमदार निलेश लंके यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा आज एकोणतीस तारखेला दिलाय. पारनेरमध्ये झालेल्या संवाद मेळाव्यात त्यांनी ही घोषणा केली आहे. ही घोषणा करताना आमदार निलेश लंके हे भावूक झाले होते. नगर दक्षिण अर्थात Ahmednagar लोकसभा मतदारसंघात राजकीय घडामोडींना वेग आला असून पारनेर विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार निलेश लंके आपल्या आमदारकीचा राजीनामा दिलाय. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते sharad pawar यांच्यासाठी हा राजीनामा देत व त्यांच्या आग्रहाखातर तसेच कार्यकर्त्यांवर झालेल्या वारांमुळे हा निर्णय घेतला असल्याचं त्यांनी सांगितलंय. अर्थातच भारतीय जनता पक्षाचे विद्यमान खासदार तथा यंदाच्या निवडणुकीचे उमेदवार सुजय विखे पाटील आणि निलेश लंके यांच्यात लोकसभेची लढत होणार आहे. निवडणूक ही सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी असली तरी देखील प्रत्यक्षात sharad pawar विरुद्ध विखे अशी ही रोमांचक लढत पाहायला मिळणार आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.